निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. स्वातंत्र्याला एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत, तरीही भोर तालुक्यातील दुर्गम बोपे गावातील वाघमाची वाडी कचरे वस्तीला अद्याप पक्का रस्ता नाहीये. यामुळे जखमी वृद्धाला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यासाठी ग्रामस्थांना तीन किलोमीटर पर्यंत चिखल तुडवत झोळीत टाकून पायपीट करावी लागली आहे. ही घटना गावातील दळणवळणाच्या दुरवस्थेची साक्ष देणारी आहे. भोरपासून सत्तर किलोमीटर अंतरावर भाटघर धरणाच्या शेवटच्या टोकावर भोर आणि वेल्हे तालुक्याच्या सीमेवर वसलेल्या बोपे गावातील वाघमाची वाडी कचरे वस्तीतील ज्येष्ठ नागरिक रामभाऊ कचरे हे गुरे चारण्यासाठी रानात गेले असताना घसरून पडले. यात त्यांचा पाय मोडला. गावाला पक्का रस्ता नसल्यानं त्यांना झोळीत टाकून तीन किलोमीटर पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत नेण्यात आलं. पावसाळ्यामुळे कच्चा रस्ता चिखलमय झाल्यानं कोणतेही वाहन वस्तीपर्यंत पोहोचू शकलं नाही. भर पावसात ग्रामस्थांना चिखल तुडवत तब्बल पाऊण तास पायपीट करावी लागली आहे. मुख्य रस्त्यावर पोहोचल्यानंतर खासगी वाहनानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रस्त्याच्या अभावामुळे उपचाराला उशीर झाला. कचरे वस्तीला पक्का रस्ता नसल्यानं आजारी वृद्ध आणि बालकांना रुग्णालयात नेण्यासाठी नेहमीच अशा कष्टप्रद पायपिटीला सामोरे जावे लागते. पावसाळ्यात रस्ता पूर्णपणे बंद होत असल्यानं दळणवळणाची समस्या गंभीर बनते. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रत्येक पावसाळ्यात आम्हाला अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. आजारी व्यक्तीला रुग्णालयात नेण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते, असे वस्तीतील एका ग्रामस्थांनी सांगितलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.